कुरुंदवाडात किरकोळ कारणावरून दोन दिवसांपूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून मित्रानेच मित्राचा खून केलाय. अक्षय दीपक चव्हाण वय सव्वीस असं खून झालेल्या तरुणाचं नाव असून रविवारी रात्री साडेबाराच्या सुमारास येथील माळ भागावरील सिद्धार्थ चौकात ही घटना घडली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकानं सोमवारी दुपारी अवघ्या बारा तासात शिरोली एमआयडीसी परिसरात पाठलाग करून तिघा आरोपींना ताब्यात घेऊन यश सुनील काळे वय एकोणीस राहणार कुरुंदवाड, अमन जमीर दानवाडे राहणार त्रिशूळ चौक गावभाग इचलकरंजी, श्रीजय बाबू बडसकर राहणार औरवाड अशी आरोपींची नावं असून आरोपींनी गुन्हा कबूल केला आहे. दरम्यान खुनाची घटना समजताच अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे पहाटेपासून घटनास्थळी दाखल झाले. याबाबत पोलीस व घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार मयत चव्हाण व आरोपी यश काळे दोघे मित्र असून किरकोळ कारणावरून शनिवारी दोघांमध्ये वाद झाला होता. यावेळी अक्षयने यशला मारहाण केल्या केल्यानं याचा बदला घेण्याचा निश्चय यशने केला. पीर पंजाची दहावी असल्यानं रविवारी रात्री दोघेही येथील माळ भागावर समोरासमोर आले होते. रागानं एकमेकांकडे पाहिल्याचं निमित्त करून यशनं आपल्या इतर दोन सहकाऱ्यांच्या मदतीनं अक्षयवर चाकून वार करून पळून गेले. रक्तबंबाळ अवस्थेत जीव वाचवण्यासाठी अक्षय सन्मित्र चौकात गेला. तेथील नागरिकांनी त्याला शहरातीलच खासगी रुग्णालयात नेलं, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. खुनाची घटना समजताच पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस पोलीस फौजफाटा घेऊन घटनास्थळी दाखल झाले. रविवारी सकाळी मयत अक्षयची मिरज शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करून शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. अधिक तपास कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस करतायत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.